Devolutions of powers and the finance to the local levels and the challenges therein. जसा केंद्र सरकार, जसा राज्य सरकार, त्याच पद्धतीनं स्थानिक प्रशासन सुद्धा काम करतो का आणि त्या स्थानिक प्रशासनामध्ये असणाऱ्या अडचणी कोणकोणत्या आहेत आणि त्या पद्धतीनं त्यांच्या आर्थिक गोष्टी आणि त्यांच्या असणाऱ्या शक्तीचं विकेंद्रीकरण कसं केलं जातं याचा आढावा आपल्याला याच्यामध्ये घ्यायचा आहे. आणि मग याच्यामध्ये आपल्याला काय काय दिलंय, मग मग याच्यामध्ये दिलाय role of the state government, role of the state finance commission, eleventh and twelfth schedule म्हणजेच पंचायत राजसाठीच असणार अकरा बारा परिशिष्ट, reasons for the ineffective performance, अकार्यक्षमता प्रत्यक्ष स्थानिक पातळीवरती कसे चालते त्याची कारणं पण शोधायला सांगितलेत आपल्याला. सोबतच काय, पंचायत डिव्होल्युशन इंडेक्स जसा नीती आयोग हा रिलीज करताना दिसतो. सोबत येतात steps that can be a taken to improve the their performance. मग केंद्रानं, राज्यानं पंचायत राजचा विकास होण्यासाठी कोणकोणत्या पायऱ्या उचललेल्या आहेत?